गेल्या वर्षी होते मी.
बाई, हे ह्यांचा फोटो काढून ठेव, पुढच्या वर्षी बघायला. म्हणजे एक तर सापडले गेल्या वर्षातले. हा.
युट्यूबला आहे व्हिडिओ, सगळे फोन करून फोन करून विचारत होते तेव्हा.
कसं वाटलं?
खूप छान वाटलं.
फेमस झाले तुम्ही म्हणजे?
गेलो, हो, फेमस झाले नातेवाईकात तरी.
अजून कुठं व्हायची इच्छा आहे तुमची? तुम्हाला काय महेश मांजरेकर नाही तर ते नागराज मंजुळे म्हणावं फॅन्ड्री 3 काढायचं आता आर्चीची आई व्हायला. अरे डेंजर नाही त्या. बरं, काय सांगाल तुम्ही आज हे मंडळ, हे कार्यक्रम हे आता माझं तिसरं वर्ष आहे. ओके, हॅट्रिक आहे. हां.
खूप छान वाटतं. हे मंडळ खूप छान कार्यक्रम घेतात दरवर्षी आणि तुमचा कार्यक्रम ना एकदम खूप क्लिअर असतो, कुठेही चिटिंग नसते, काय नसते, खूप छान वाटतं.
काय तर वाजवा, काय तुमचा लोक. हा ना बाबा, खरे ज्याच्या नशिबाने त्याला मिळेल, कुणाला मिळेल, मला काय पण आहे तेवढंच आहे. संध्याकाळी सांगितलेली ऑर्डर जेवणात मिळणार, वेगळी काय मिळायची. येस, मनापासून धन्यवाद माऊली, असंच प्रेम राहू द्या. महाराष्ट्रभर कार्यक्रम करताना जवळपास 40 करोड मला व्ह्युअर आहेत. यूट्यूब मला 4-5 लाख महिन्याला पेमेंट देते. प्लस जाऊन तुमच्यासारखे 8.5 लाख लोकांचं प्रेम आहे, प्रेक्षकांचं, माता माऊलींचं, की जे यूट्यूबला माझा फॉलोअर्स आहेत आणि कार्यक्रम पाहतात. तुमच्या प्रेमामुळं खरंच आज 5865वा कार्यक्रम आहे. हे तुमचं प्रेम आहे म्हणून मनापासून आभार आहे माऊली. बोला.